हाय नमस्कार. बघितलं का?
जिभेला काट आलं तर बोलाय गर पडलं, दुखणं बाहेर पडायला लागलं.
नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींना सकाळी एक व्हिडिओ टाकला मी, काय त्याच्यावर काय परत व्हिडिओ नाही बनवला. ती शिलाई मशीनचं काम चालू होतं ना माझं, आणि थोडासा आराम केला.
हम्म, सांगितलं तर.
ती काय लय लोड.
हम्म, सांगितलं
बघितलं का नीट होऊन कशी झाली, माझ्यावर रुबाब झाडायला चालू केला का.
नाही भाऊ बहिणी, मी सांगितलं होतं ना माझ्या व्हिडिओ मध्ये शिलाई मशीनचं काम आलं, तिला अर्जंट ब्लाऊज शिवते, थोडा आराम करते. काय चुकीचं बोलली का मी त्यात?
अजून शिवायच्या तै लय, पण माझं मानपाट दुखायला लागलंय.
अजून बी शिवायच्यात वाटतं तिला लय. मानपाट दुखायला लागलं होती थोडी.
बघितलं कशी हो का भाऊ बहिणींनो, बघा बघा कशी चिडावती मला.
काय केलं, काय केलं मी?
मोठ्या बहिणीचा आहे का मान सन्मान, बघा हो का असं आहे मग.
चिडवत चिडावते का मी भाऊ बहिणी? मी म्हणते की खरं तिची मान पाटण दुखते, ती झोपली होती. अहो मी दुपा माझ्या व्हिडिओ मध्ये दाखवलं का नाही तुम्हाला? नाही दुखत का तुझी माट पान पाटण माटण पाटण?
बघा कशी कशी तराळी, मग असंच हाया.
जाऊ दे बाया, माझं दुखतंय आधीच, कुठं तुझ्या नादी लागत बसतो.
हो का लागलं बघा दुखायला लगेच.
बघा बा बहीण, गर पडले, गर पडलं.
आता गरा दाखवायला लागले, आता ती वाकडं व्हायचं झालं, आता गरज पडलं.
नाही वाकडं व्हायचं झालं नाही, वाकडं होतंय अजून पण. पण तुम्हाला सांगते गोळ्या दोन दोन टाइम माहिती गोळ्या सलाईन लावले. तुम्हाला सांगते मी पाय म्हण बसून बसून पायला आकाडल्यासारखं होतं म्हणून पुरेला आणाय गेली मी. एक किलोमीटर चालत गेली, परत महागारी आली.
हा बराबर बराबर, तुझंच खरं आमचं खोटं. तर भावा बहिणीनं पुरींचा चाललाय अभ्यास.
हा अभ्यास
एक काय दात बघती का काय, कसं दिसते ती.
नाही गर आल्या तिला बी.
ती टूप दिलेलं लावायला, लाळ गाळायची ना तिथे.
आणलं शिवण्या खरं टूप मी पण लावते उली बघू.
टूप आणली होती ना लावायला.
आणले ना त्यांना.
तर भावा बहिणीनं रात्री मी नवऱ्याविषयी एक व्हिडिओ टाकला बरं का.
आणि ते आरसा घे, आरसा घे.
नवरा काय माझा जरा माया मागा हात धुवून लागतो म्हणून, पण तुम्हाला सांगते माया नवऱ्याला असं बरंच गुरु आहे इथं बरं का. त्याला म्हणतात की कामाचं पैसे ती बायकोला कशाला नेऊन देतो, म्हणजे त्याने काम केलेलं. तर त्याने मला पैसा दिलेला, मी तिजोऱ्या गच भरले ते. नवरा जे आणून देतोय ना पैसे, ती तिजोऱ्या गच भरल्यात, त्याच्या लेकींना बी माहिती आहे. होय, ठेवायला ठेल लागली का नाही तुमच्या बापाने कामाचा पैसा आणून दिलेला, जागा पुरती का ठेवायला? हा
नाही.
मी गुदाम केल्यात खाली, हे काय या फरशीच्या खाली नवऱ्याने आणलेला जेवढा पैसा आहे ना कामाचा तेवढा हे काय ह्याच्या खाली अशी गुदाम केले ती या ठेल लावायला थाप्या. सारा लुबाडला नवऱ्याला मी. किती प्रॉपर्टीचा मालक होता माझा नवरा, सारा लुबाडला ना त्याला मी. राव काय करायचं, लय गुरु आहे तर भाऊ बहिणीनं.
भावा बहिणीनं इतकं गुरु आहे तर नवऱ्याला म्हणतात की तू काम केलेला पैसा कशाला तिला नेऊन देतोच. वर्षा सहा महिन्यातनं किती महाग हजार रुपये दिलं होतं, त्यातलं बी पाचशे मी महागारी दिलत, नवऱ्याला महागारी दिलं पाचशे रुपये आणि पाचशे ठेवलं होतं, ती बी त्याची लेकरं बाळ कोण सांभाळायचं का उगाच आपलं काय बी उचलायची जीवन लावायची टाळ्याला. पाचशे रुपये एका टायमाच्या बाजाराला पुरत्यात आहे का? उगाच काहीतरी की फुकतोय गडे तिकडून की झालंच गाड्याचं चालू. तीन तेरा नऊ बारा.
आडलं ठोकून ते औषध लावलं काटा आलं.
पैस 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 लय देतोय पैसा आणून मला नवरा, आणि मी करते नवऱ्याच्या पैशावर आईस आईश मोज मजा मस्ती, रोज हाटीला जेवण, दिस दिवसाला पार्लर ब्युटी.
मम्मी, लाल लाल हो की लाल लाल झालंय.
अगं लाय बाहेर गाळजा जाऊन, लय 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 नको दाऊच इथं जा.
अगं लाल नाही, ही लाल लाल झालंय जिभला.
हा लाल लाल झालंय ना तिथं लावायची ती टूप आणि लाळ गाळायची खाली.
शिवल्या इकडे, शिवल्या इकडे, शिवल्या हा शिवल्या इकडं.
तर हो का आता काय भाऊ बहिणीनो बोलायला लय हाय माझ्यापाशी, पण तरी पण कंट्रोल करते. नवरा जर एवढा पैसा पाणी जर मला आणून देत असता तर मला धाव धाव करायची गरजच नसती ना पडली. हा एवढा जीवावर जर बेतोस तर काम करायची गरजच नसती ना पडली. हा स्वतःकडे नसती बाई, नट सज सवरत बसली असती नवऱ्याच्या जीवावर, रोज दिवसाला पार्लर करत बसली असती. पण मला माहित आहे ना माझ्याशिवाय झाडाचा पान हलणार नाही, म्हणून मी स्वतःच डोकं आज दोन तुम्हाला सांगते दोन दिवस झालं मी केस सुद्धा विचारलेलं नाही तर. हा आणि राहिली गोष्ट तर आता बऱ्याच बहिणींची मला सकाळी कमेंट आल्या होत्या बरं का सकाळच्या व्हिडिओला की लवकर उठून आंघोळ पांघोळ करून देवाची गणपती बाप्पाची पूजा करत जा. तर आता हो का किती
पहाटे सहाला उठून तिच्या आंघोळ आरती, पण व्हिडिओ उशिरा टाकल्यामुळं वाटत असं
हा किती सांगितलं आपण जीव तोडून तरी काय ह्या लोकांना काय खरं वाटणार आहे का काय लोकांना भाऊ बहिणींनो?
तर नाही वाटत.
हा पार नरड जरी असं कापून घेतलं तरी त्यांना खरं वाटणार नाही. मग आता ह्यांच्यासाठी घेऊ का नरड कापून मी?
नगाय एकच नगाय एकच आहे नरड, परत बसावं तर नाही यायचं ना.
योगीला बहीण आहे का मग? <laughs>
आपल्याकडे टाका टाकाय पैसा बी नाही, करायला तर सुपारी खायला पैसा नाही.
तर लवकर उठत असते मी, लवकर उठून माझी पूजा आरती लवकरच होती.
नाही ती सहालाच उठती पुरी, ही शाळेत जायचं म्हणलं सहालाच उठते ती.
पण आता व्हिडिओ लवकर टाकला तरी प्रॉब्लेम, उशिरा टाकला तरी प्रॉब्लेम. करायचं काय, जगायचं कसं? हाय एक युट्यूबचं चांगलं साधन जगायचं तर त्याच्यावर जगूच देणार झाल्यात.
बघायचं काट काढून रस्त्यात काय करायचं.
काय करायचं? हा आणि नवऱ्याचं तर काय आहे हो का, आता केलायच नवसानीच मागितला होता पती, नवसानीच मागितलेला पती मग फिरते ना नवस, हवस फिडून घेतली. आता पती सोडता पण येत नाही. ती जर सवय आपल्याला असती तर पती कवा सोडून दिला असता, पण आपल्याला पती सोडायचा नाही. काय म्हणतं की चांगल्याचा संसार तर कुणी बी करतय, पण येड्याचा संसार करून दाखवावा येड्याचा, ती तर खरं सत्व परीक्षा आहे. मला काय म्हणायचंय, आजकालच्या जमान्यात आहे ना, उलीसा नवऱ्याचं कांग बेंग दिसलं की फुकून टाकतात बाया, विचार करत नाही त्या.
अंगाला फुकल्यावर
<laughs> विचार करत नाही त्या, लगेच आहे असा फुकून टाकते त्या, उलीस कांग बेंग दिसलं तरी. पण आता निमार्द ह्याच्या बरं कडाला लावलाय, निमार्द कुठं जावं, राहिलेलं बी ह्याच्या संगच कडाला लावायचं ना. किती त्यांनी उड्या मारल्या आणि किती थाय थाय नाचला तरी शेवटी कसं आहे भावा बहिणींनो, हो का, मस्त प्रयत्न करतोय आपण त्याला पूर्णपणे सुधरवायचा, पण कसं आहे एका एकाला सवय लागलेली असती, ती सुधरत नाही माणूस. त्याच्यामुळे हो का, इस कान से ऐकना ऐकणे का आणि इस कान से सोडून देणे का, असं आहे माझं. बघायचं जवळ सण होत आहे तवर, मग एकदाच असतं रिपीट. आता रातच्या येडीपासून फरक पडलाय जरा, कसा फरक पडलाय, वट काय आहे आपला, हा आ थांब, टॉल उडतोय, टॉल उडल, थांब कॉलर उडवू दे. हा वट काय आहे इतरा,
S Q R Q Z Q बुकेट टेंगोळ
हा वट लय डेंजर आहे. रातच्या येडीचा असा असर पडला असा की तोंडातली जुबान लडखडाय लागली. हा, आधी येडीव दिसला का? आ आ आ दिसला का येडीव?
कसं आहे कसं आहे
हा, मग वट लय डेंजर आहे आपला. वट म्हणजे आवाज लय डेंजर आहे. आणि देवाने तेवढी तरी देणगी बरं दिली मला आवाजाची. निजान निदान नका का काय करा ना, पण एका आवाजात गार.
डकारा मारले गप.
हा तर भाऊ बहिणींना जाऊ द्या मरू द्या. हो का, आता गणपती बाप्पा इथं घरात, त्याच्यामुळे मी पण नाही जास्त बोलत बरं का. मला काय वाटतं जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या.
एकदा ग मम्मी ती पोरं आलते आणि ती फरशी उचलून येत होते लपून लपून, आणि तू एक जोर टाकला अं, तर पळूनच गेले.
हा बघा, आमच्या शिवण्याला बी सगळं माहिती असतं. तर आता ढिबरी बी नीट झाली.
दुखतंय पण आता जास्त दुखण्यावर लक्ष द्यायचं नाही भाऊ बहिणीनं असं ठरवलंय. ते औषध लावलंय मी.
हम्म.
जास्त दुखण्या मी सकाळीच म्हणले जास्त दुखण्या औषध हे देणार नाही ध्यान. बळ ते दुखत असलं तर लोड टाकाय लोड
अगं तरी पण ज्यादा दुखायला लागलं आणि माणूस जोर देणार नाही, दुखायला लागलं ना तर माणसाला ही होत नाही.
नाही. मग सांगितलं की मी टॅबलेट आहे की सलाईन लावल्यापासून बरं आहे.
हा, चांगलं असल्यावर चांगलंच म्हणायचं, वाईट असल्यावर वाईटच म्हणायचं. तर मला तर तू ठणठणी दिसते त्यातली त्यात बरी.
अगं मग मी म्हटलं की मी सलाईन लावल्यापासून बरं आहे, पण एवढं बी बरं नाही, पण जास्त लक्ष देणार नाही आता मी ह्याच्या दुखण्यावर माझ्या.
हा, कारण की मी पियाला पण महाग असंच पियाला त्रास झालता, पियाला सलाईन लावली, पिया दुसऱ्या दिवशी कामच करायला चालू केलं पियाने, झाडून भांडी.
हा पण मला आहे ना सलाईन लावली ना मला अजून मला सलाईन म्हणजे असं वाटायचं अजून सलाईन लावावं.
होय पियो, तुला होत होत तसं तवा इंजेक्शनाने फरक नाही पडला.
बऱ्यापैकी नाही ना, पण बऱ्यापैकी नाही मला अजून बरं.
हा, दुसऱ्या दिवशी क्लिअर झाली का नाही पिया? हा,
हम्म. दुसऱ्या दिवशी
बऱ्यापैकी म्हणजे हाय पण बऱ्यापैकी एवढं एकदमच क्लिअर नाही झालं मला अजून सलाईन लावावं लागणार.
आता माझा स्वतःचा अनुभव सांगते, मला पण भाऊ बहिणीनं जास्त तकलीफ व्हायला लागली, मी उलसक म्हणजे सलाईन ही भरलं ना की बरं वाटतं मला.
ही शब्द भीती वाटण्याचा अर्थ आहे. भीती वाटणे आहे ना त्याचा अर्थ आहे
आता हो का, दुखणं ही माणूस ही कसा आहे, मातीचा पुतळा आहे. दुखणं ही दुखतच असतं प्रत्येकाच्या माग.
आणि ह्यांनी ही वरचे शब्द दिलेत ना, ही खाली लिहायची.
दुखू काय म्हणतात, दुखू खुपू चालू असतं.
कोणते कोणते वरचे शब्द?
मग सारखं दुखणीच धरून बसलं तर लय मग अवघड होऊन बसतं.
मेटाकुटीला येणे, बिनधास्त,
हातपाय पोटाशी धरल्यावर कोण द्यायचं आपल्याला आणून, नाही का?
कोणता
ही ही खाली लिहायची.
हिला शंभर वेळा सांगते मी, लय दुखण्यावर लक्ष नको देत जा.
बाई तरी मी देत नाही, लय अंगावर काढते मग दुखणं, तुला काय माहिती आहे.
असं
मग
लिहायचंय का मग?
होय.
मला पण ह्या बारीनं लय बेकार झालं होतं, लय म्हणजे लय बेकार झालं.
भीती वाटणे
बघितलं का कसं नाकतोंड करून फुगो फुगो बोलतोय मला.
डायरेक्ट लिहायचं का?
मग हे तोंडात हे आहे की थुका आहे हे लावलंय औषध लावलंय.
मग जा ना तिकडं, तुला थुकायला इथं घेऊन बस म्हणलं होय थुका.
नाही ग बस.
अगं औषध लावलंय,
पळ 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 तिकडं करत जा.
औषध लावलंय औषध ती थुकायचं नाही, लावा गाळावं लागते.
ए असे नाक तोंड फोडीन, मला लय राग येतो मग.
गाळ गाव लय मारू नको दिलं तिथं. अगं की अगं थोडी जर दया कर की माझी.
तुझी दया नाही करायची, तुला चोपायसाठी आणली.
वडीची नीट दिसली का अशा हात धुवून मागं लागते माझी. अशी हंडल अशी हंडल अशा बुक्या टाकल. अगं काय गरिबाची चेष्टा लावली काय, लय अवघड आहे बाबा.
हिरोनी आहे हिरोनी, माझ्या लेकीची मावशी हिरोनी आहे. होय,
हिरोनी कुठं मी कुठं,
आता रात्री तर लय म्हणत होती मी हिरोनी आहे हिरोनी.
आता बरं आलं पोट हे असं खाली हात झालं एवढं, कसे तोंड झालं एवढं.
कशी म्हणते माहिती का?
अय, थांब थांब
कशी म्हणते माहिती का? येतं का तुला असं नाचता?
हो अयो आणि म्हणले का मम्मी तुझ्या
तुझ्या मम्मीला येतं का असं नाचता?
बघा म्हणजे
हा मग मी काय म्हणलं माहिती का? हा एवढा भारी डान्स करते म्हणल्यावर मम्मी तुझ्यावर जळतच असेल, बरोबर आहे असं म्हणलं मी.
मी जळती योगीवर.
पोरीला बोलायला लागला पुरे.
म्हणजे योगीचा डान्स बघून मी जळती भावा बहिणींनो.
मी नाही म्हणलं बा भाऊ, मी नाही म्हणलं.
घेऊ काय मावशी, एक मिनिट घेऊ काय?
योगी
एक मिनिट थोडं बघायचं.
योगी खूपसूरत डान्स करती. तर चला असू द्या.
नाही काढ,
हो का आता तयारी काय अजून जेवणाची काय केली नाही.
राहू दे, काढ नको चार्जर.
सकाळी केलते चपात्या, डाळ, कांदा. आता काय करावं, आता काय करावं ह्या तालाला, म्हातारी बांधली दाराला, आता काय करावं तालाला.
चालेल.
काय
आता काय करावं ताडाला म्हणले ना, म्हणून मी असं असं करलो.
म्हातारी बांधली दाराला.
म्हणजे ताल धरला का तू?
वा.
आता काय करावं ह्या तालाला, म्हातारी बांधली ला, आता काय करू या तालाला,
मॅडम नका इंजिनियर दिलंय.
आता काय करू या ताला. म्हातारी बाई ग मुंबईला जाती का पुण्याला जाती, ड्रायव्हर होती किन्नर. बाई ग मुंबईला जाती का पुण्याला जाती, ड्रायव्हर होती का किन्नर होती. बाई ग मुंबईला जाती का पुण्याला जात, बाय रडताय ग टकूच्या गोंडा लाव म्हणताय. बाय रडताय ग टकूच्याला गोंडा लाव म्हणताय ग, बाळ रडताय ग टकूच्याला गोंडा लाव.